वैश्विक शक्तीचा बॉल तयार करायचा आहे. या ची बॉलला तुम्ही पूर्ण लाल प्रकाशात बघायचं आहे, कल्पना करायची आहे. संपूर्ण लाल प्रकाश ह्या ची बॉलवर पडलेला आहे. या ची बॉलवर तुम्ही काढायचे ओम बीजाक्षर लम काढा, चोकुरे काढा, हॉन्शा झाशोनेन काढा, सेहेकी काढा. मग हार्त काढा किंवा हालू काढा. मास्टरचं चिन्ह काढायचंय. हा CHIBALL आपण तयार केलेला आहे आपल्या लोकांसाठी. आजपासून पुढच्या महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत या ची बॉलद्वारे आपल्या घरातल्या लोकांना या शक्तीचे आशीर्वाद मिळत राहणार आहेत. आता ह्या ची बॉलमध्ये बघायचं आहे आपल्या आईवडिलांना, ज्यांच्यामुळे आपल्याला ही पवित्र मनुष्य योनी मिळालेली आहे. कल्पना करायची आपल्या लाडक्या बाप्पांचे आशीर्वाद या वैश्विक शक्तीद्वारे सगळ्यांपर्यंत पोहोचत आहेत. या ची बॉलमध्ये तुम्ही सगळ्यांना बघा, आपले आई वडील, आपली बहीण भावंड, आपला आयुष्याचा जोडीदार, आपली मुले, कुटुंबातील प्रत्येक सदस्य, सासू सासरे, दीर नणंद, प्रत्येकापर्यंत ह्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद पोहोचत आहेत. ही दिव्य शक्ती सगळ्यांपर्यंत हे आशीर्वाद पोहोचलेले आहेत. खूप आभार मानायचे गणपती बाप्पांचे प्रत्येक क्षणाला. ओम गम गणपतये नमः. लं वं शं शं सं. लाडक्या बाप्पांचे आशीर्वाद सगळ्यांपर्यंत पोचत आहेत. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम. गौरीपुत्र पार्वतीनंदन त्यांचे आशीर्वाद सगळ्यांपर्यंत पोचत आहेत.
प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धये. प्रथम वक्रतुंडं च एकदंतं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिंगाक्ष गजवस्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तम विघ्नराजं च धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजानन द्वादशैतानि नामानि त्रिसंध्य पठेन्नरम. <clears throat> सगळ्या विघ्नांचा नाश करणारे लाडके बाप्पा यांचे खूप आभार. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं. जपेत गणपती स्तोत्रं षडभीमार्सी फलं लभेत. अष्टभ्यो ब्राह्मणश्च लिखित्वा समर्पयेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते मात्र संशय. इति श्री रामदास कृतं संकटनाशनं गणपती स्तोत्र संपूर्णम. गणपती बाप्पांचे आशीर्वाद सगळ्यांपर्यंत पोहोचत आहेत, सगळ्यांचं कल्याण होत आहे. ओम गम गणपतये नमः. ओम गम गणपतये नमः. ओम गम गणपतये नमः. बुद्धीची देवता विघ्नहर्त्या बाप्पा, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. या सृष्टीचे अधिपती, सगळ्या पूजेमध्ये ज्यांना पहिला मान आहे त्यांना पूर्ण शरणागती, त्यांच्या आवडत्या दुर्वा आपण त्यांना वाहत आहोत, त्यांना प्रिय असलेले मोदक आपण त्यांना नैवेद्यात अर्पण केलेले आहेत. आपले लाडके बाप्पा यांचे खूप आभार. लाडके बाप्पा सगळ्यांचं संरक्षण करत आहेत. सगळ्यांच्या आयुष्यामधील संकटांची तीव्रता कमी झालेली आहे. आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य, त्यांचे कुटुंब, प्रत्येकाला बाप्पांचे भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे गणपती बाप्पांचे प्रत्येक क्षणाला. या चिबॉलमध्ये बघायचे आपल्या पवित्र वास्तूला.
आपल्या पवित्र वास्तूमध्ये श्री गणेशा विराजमान आहेत. पृथ्वी तत्वरूपी ही देवता सगळ्यांना भरभरून आशीर्वाद देत आहेत. खूप आभार मानायचे गणपती बाप्पांचे प्रत्येक क्षणाला. ओम गम गणपते नमः. ओम गम गणपते नमः. ओम गम गणपते नमः. अतिशय सुंदर स्वरूप असलेले आपले बाप्पा यांचे प्रत्येक क्षणाला आभार. त्यांच्या विशाल नेत्रामध्ये सामावलेले आहे हे पूर्ण विश्व, त्या विश्वामधली प्रत्येक गोष्ट, सगळे विश्व ज्यांना मानते असे आपले लाडके बाप्पा, त्यांचे खूप आभार. प्रत्येक क्षणाला आपण त्यांचे नामस्मरण करत आहोत. त्या नामस्मरणामुळे आपल्याला त्यांचे भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. या ब्रह्ममुहूर्तावर गणाधीश जो ईश सर्व सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वारी वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा, जय जय रघुवीर समर्थ. सगळ्या देवतांमध्ये पूजनीय असलेले आपले लाडके बाप्पा, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. प्रत्येक कार्याची सुरुवात ज्यांच्यामुळे होते ते आपले लाडके बाप्पा, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार. ओम गम गणपतये नमः. ओम गम गणपतये नमः. ओम गम गणपतये नमः. या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार. कल्पना करायची या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. आपल्याद्वारे आपल्या लोकांना आपल्या वास्तूपर्यंत हे आशीर्वाद पोहोचत आहेत. आपल्या पवित्र वास्तूचे खूप आभार मानायचे. या पवित्र वास्तूद्वारे आपली उत्तरोत्तर प्रगती होत आहे. प्रत्येक क्षणाला आपल्या पवित्र वास्तूचे खूप आभार मानायचे.
आपल्या पवित्र वास्तूमध्ये सगळ्या चांगल्याच गोष्टी घडत आहेत. खूप आभार. लाडक्या बाप्पांना कल्पनेमधून बघा, डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात, पूर्ण शरणागती, पूर्ण समर्पण. ओम गम गणपतये नमः. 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 या चिबॉलवर तुम्ही काढायचे ओम, चोकुरे काढा. चिबॉलला कव्हर करायचे वरपासून खालपर्यंत आणि नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये चिबॉलला बघा, परत कव्हर करा वरपासून खालपर्यंत आणि नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ रेकीच्या प्रकाशामध्ये या चिबॉलला बघायचंय. परत कव्हर करा चिबॉलला वरपासून खालपर्यंत आणि नमस्कार करा. या चिबॉलला ठेवायचे ब्रह्मांडात आणि मग पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम, बीजाक्षर लम काढा, वम काढा, शम काढा, श शहामृगाचा शम काढा, स संगीताचा सम काढा आणि मग चोकुरे काढा. चोकुरे चोकुरे चोकुरे. प्रत्येक क्षणाला गणपती बाप्पांचे खूप आभार. हे पाणी जे आपण घरातल्या लोकांसाठी तयार केलेलं आहे ते पाणी घरातल्या लोकांना द्यायचं आहे. खूप आभार या वैश्विक शक्तीचे, गणपती बाप्पांचे, या ब्रह्ममुहूर्ताचे, तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. ओम गम गणपतये नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं. अवधूत चिंतनम. श्री गुरुदेव दत्त.
धन्यवाद.